नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
अमित शाह व भाजपा विरुद्ध भव्य निषेध मोर्चा. गृहमंत्र्यांनी जाहीर माफी मागून त्वरित राजीनामा द्यावा. नसीम खान. आज उत्तर मध्य मुंबई जिल्ह्यातील चांदिवली मतदारसंघात माजी मंत्री व प्रदेश काँग्रेस कार्याध्यक्ष आरिफ नसीम खान यांच्या नेतृत्वात सकल बहुजन समाजाच्या लोकांसोबत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल लोकसभेत अपमान करणारे वक्तव्य करणारे भारताचे गृहमंत्री अमित शाह यांच्या विरुद्ध भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. साकीनाका येथील पेनुनसुला हॉटेलपासून सुरू झालेल्या या निषेध मोर्चात अमित शाह यांच्या विरुद्ध जोरदार घोषणा देत निघालेला मोर्चा चांदिवली येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पमाला अर्पण करून समाप्त करण्यात आला. यावेळी लोकांना संबोधित करताना नसीम खान म्हणाले की लोकसभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनादर करीत आक्षेपार्ह विधान करणारे भाजपाचे अमित शाह यांनी सर्व जनतेसमोर जाहीर माफी मागावी आणि त्वरित राजीनामा द्यावा, अशी मागणी नसीम खान यांनी या मोर्चादरम्यान केली. नसीम खान पुढे म्हणाले की देशात भाजपा सरकार आल्यापासून महाराष्ट्रासहित देशातील विविध राज्यात बहुजनांवरील अत्याचारांच्या प्रमाणात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील परभणी बीडमधील घटना असो किंवा मुंबईतील पवई येथील जयभीम नगरमधील मागासवर्गीय परिवारांना बेघर केल्याची घटना असो, अशा कितीतरी घटना संपूर्ण देशात घडत असून भाजपा सरकार आणि त्यांचे नेते देशातील विविध समाजावर अशा प्रकारचे भाष्य करून समाजात तेढ निर्माण करण्याचे काम करीत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच देशातील एकशे चाळीस करोड जनतेला लोकशाही पद्धतीने जगण्याचा आणि राहण्याचा अधिकार दिला आहे. भाजपा आणि त्यांचे नेते अशा प्रकारचे भाष्य आणि समाजात तेढ निर्माण करीत असतील तर देशातील जनता ही मुळीच सहन करणार नाही, असे म्हणत आम्ही अशा सरकार आणि नेत्यांचा जाहीर निषेध करीत आहोत. या मोर्चात साधू कटके, प्रकाश बिराडे, गौतम साबळे, शंकर वाघ, योगीराज भोसले, कुमार कांबळे, वजीर मुल्ला, भरतसिंह, शहजादे शेख, मनोज तिवारी, रियाज मुल्ला, संजय उपाध्याय, मुर्तजा अन्सारी, आशिष जाधव, निलेश वाघमारे, रामभाऊ गजाकोश, संजय डावरे, आकाश बागले, अनिल लोंढे, शरद पवार, अशोक पोल, रमेश बालेश, शहाजी गायकवाड, उत्तम गायकवाड, राकेश बनसोडे, दत्त निकम, ॲडव्होकेट विजय कांबळे, ॲडव्होकेट शैलाश अगवाने, रामेश्वर दवंडे सहित सोनू यादव, सुरेंद्र सिंह, अफताब आलम, सविता पवार, राधिका पवार, सुशीला यादव, परवीन शेख, हजरा शेख, मीना भालेराव, रीटा सिंह, सुलोचना म्हाळसंग, कमरुनिसा शेख, फरीदा शेख, मनाली गायकवाड यांच्यासह हजारोंच्या संख्येत लोक उपस्थित होते.